गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, विजयध्वज. गुढी म्हणजे नववर्ष प्रारंभाचे प्रतीक होय. Gudi Padwa हा केवळ हिंदू नववर्षाची सुरुवात नाही, तर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला एक विशेष दिवस आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणारा हा सण विश्वाच्या निर्मितीचा दिवस मानला जातो. गुढी कशी उभारावी, गुढीचे पूजन कसे करावे, गुढी कधी खाली उतरवावी आणि गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेऊया. Gudi Padwa हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. गुढी उभारताना लागणारे साहित्य: पूजा साहित्य, वेळूची काठी, उटणं, सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, केशरी रंगाचे मोठे वस्त्र, कडुनिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचे कडे व माळ, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागलीचे पाने, फळे, सुपारी, तांब्या ताम्हण, पळी पेला, हार, सुटी फुले, कडुनिंबाचा प्रसाद, कडुनिंबाची कोवळी पाने, फुले इत्यादी. गुढी कशी उभारावी याची इत्यंभूत पद्धत इथे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. पूर्व परंपरागत तुम्ही शिकत आलाच असणार, पण तरीही काही जणांकडे माहिती नसते. त्यांनी आपल्या घरी पहिल्यांदाच गुढी उभारत असल्यास या व्हिडिओचा नक्की आधार घ्यावा. गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्याआधी गुढी उभारण्यामागील नक्की कारण काय आहे हे माहीत असायला हवे. यामागे पौराणिक कारण सांगण्यात येते की ब्रह्मपुराणामध्ये संकेत मिळाल्याप्रमाणे या तिथीरोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. अर्थवेद आणि शतपथ ब्राह्मण वेदामध्ये याचा उल्लेख आढळतो असं सांगण्यात येते. या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येला परतले होते आणि विजय पताका लावून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. याशिवाय याच दिवशी विष्णू देवतेने मत्स्यावतार धारण केला होता असेही पुराणात सांगण्यात येते. तर सतयुगाचाही याच दिवशी प्रारंभ झाला म्हणून गुढी उभारण्यात येते असंही सांगण्यात येते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे. अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. काठीला हळद कुंकू लावून घ्यावे. नंतर एका टोकाला नवीन केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे व गुढीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या पितळ्याच्या नाहीतर कास्याच्या धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू उपडा ठेवावा. गुढीची उवम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुनिंबाचा प्रसाद दाखवावा व घरातून उजव्या बाजूला दिसेल अशी उभारावी. गुढी लावायची ती जागा स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढतात. गुढी पाटावर उभी केली जाते. तयार केलेली गुढी दारात गॅलरीत लावतात. गुढीची काठी तिथे नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षता वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवतात. घरातील सर्वांनी मग गुढीला नमस्कार करावा. Gudi Padwa हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो, त्यामुळे याला विशेष असा मुहूर्त नसतो. सूर्योदयापासून कधीही गुढीचे पूजन घरोघरी करता येते. गुढी कशी उभारावी हे आपण पाहिलंच, आता ती उतरवायची कशी जाणून घेऊया.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी उभारलेली असते, त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी गुढी उतरवायची असते. गुढीपाडव्याच्या सकाळी गुढी उभारताना आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो तशाच प्रकारची विधिवत पूजा गुढी उतरवताना करायची असते. गुढी उतरवताना आरतीचं ताट करून घ्यावं. ताटात गंध, फुलं, अक्षता, हळदीकुंकू, निरांजन लावून घ्यायचं आणि उदबत्ती लावायची. गुढी उतरण्याआधी गुढीची पूजा करून घ्यावी. दुपारी गुडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुलं वाहून गुढी उतरवली जाते. गुढी उतरवण्याच्या पायऱ्या सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम गुढीला कुंकू लावा. त्यानंतर गुढीला धूप दीप दाखवा, अगरबत्ती लावा आणि आरती ओवाळा. यानंतर गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. गुढी उतरवताना तुम्ही साखरेचा नैवेद्यही दाखवू शकता. यानंतर गुढीला नमस्कार करा आणि गुढी उतरवा. गुढी खाली उतरल्यानंतर त्याचं सर्व साहित्य योग्य पद्धतीने हाताळलं जाणं गरजेचं आहे. गुढीला वापरण्यात आलेली कडुलिंबाची पानं आणि हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. कडुलिंब तुम्ही धान्यामध्ये देखील मिसळू शकता. त्यानंतर साखरेच्या गाठींची माळ प्रसाद म्हणून खाल्ली जाते. गुढीला वापरण्यात आलेला कलश तांब्या देव्हाऱ्यात किंवा योग्य ठिकाणी ठेवावा. नंतर पूजेसाठी पुन्हा तुम्ही तो वापरू शकता. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडावी आणि निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावं. तर गुढीजवळ ठेवलेला नैवेद्य गायीला अर्पण करावा. तुमच्या घरी Gudi Padwa साजरा करतात का कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि